Sangli जिल्ह्यात नगरपालिका नगरपरिषदांचे रण पेटले, स्वबळाची खुमखुमी आणि युतीचीही तयारी. SANGLI नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा हंगाम सुरू होताच राजकीय कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांच्या जिरवाजिरवीला सुरुवात झालेली आहे. निवडणूक लढवताना स्वबळाची खुमखुमी उफाळून आलेली असून गरजेनुसार युतीची तयारी उमेदवारांनी ठेवलेली आहे. एकीकडे युती आघाडीसाठी वाटाघाटी सुरू असताना दुसरीकडे स्वतंत्र लढाईच्या गर्जना केल्या जात आहेत. पहिल्या टप्प्यात नगरपालिका, नगरपरिषदांची हातघाई सुरू झालेली असून वाटाघाटी आणि तडजोडींना बहर आलेला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये आरोप प्रत्यारोपांनी एकमेकांची चिंध्या करणारे नेते आता नगरपालिकेसाठी गळ्यात गळे घालत आहेत. विशेषतः जत, पलूस, शिराळा, विटा, आटपाडी, आष्टा येथील राजकारणाचे रण सध्या जोरात पेटलेलं आहे. जतमध्ये राजकीय कोलांटे उड्या खूपच जोरात मारत आहेत. तिथे तिरंगी लढतीची चिन्हे आहेत. राष्ट्रवादी, भाजप, काँग्रेस या प्रमुख पक्षात एकमेकांचे हुकमी मोहरे खेचून घेण्यासाठी शर्यत सुरू आहे. जातीयवादाच्या राजकारणाचा प्रभाव असणाऱ्या येथील राजकारणात नेत्यांच्या प्रभावाचा करिश्मा देखील बाजी मारून जाणार आहे. शिराळ्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचाली सुरू असताना भाजप काय करणार याची उत्सुकता आहे. महायुतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य घटक असल्याच्या स्थितीत शिराळामध्ये मात्र युतीला तिलांजली देण्यात आल्याचं दिसत आहे. सुरुवातीला स्वबळाची खुमखुमी दाखवत असतानाच गळ्यात गळे घालून नेतेमंडळी मतदारांसमोर जात आहेत. पलूसमध्ये महायुती काही प्रमाणात अस्तित्वात येण्याची चिन्हे दिसत आहेत. अर्थात येथे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजपची भूमिका महत्त्वाची आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.